बोला बोला. कोण कोण आलं लाईव्ह वरती? कोण केली पहिल्यांदा लाईक? बोला. सर्व सर्व दादांचं ताईचं खूप खूप स्वागत आहे. कमेंट करा कमेंट. हाय हाय हाय. सहज नाव टाकून लाईव्ह पाहिली हो का? बोला बोला, खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. हाय हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. झाला का चहा नाश्ता सर्वांचाच? टीव्ही काय लागणार? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. सर्वांनी मराठीतच बोला. सर्व सर्व दादांचं त्यांचं खूप खूप स्वागत. जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम दादा. राजेंद्र भाऊ, मराठीत बोला दादा. बाबा बाबा, आज आली शाळेमध्ये. विजय भाऊ, खूप खूप स्वागत आहे तुमचं. कसे आहेत? श्यामाताई, क्रांतिकारी जय भीम. तुम्हाला पण क्रांतिकारी जय भीम. कुठं आहेत विजय भाऊ? किती दिवस किती दिवस झालं शाळेत नाही तुम्ही? असं का करतात? दररोजच आठवण काढते मी. तब्येत बरी आहे का राजेंद्र भाऊ? तब्येत कशी आहे? विजय भाऊ, राजेंद्र भाऊच तोंडात नाव पडून गेले. आम्ही दोघं जाधव परिवार सोबत लाईव्ह वरती आलो. हो का श्यामा ताई? मी मस्त आहे, तुम्ही कशा आहेत? मी पण मस्त आहे. विजय भाऊ, 2-3 दिवस झाला आलो नव्हतो, कुठे गेलो होतो का? जय भीम, जय भीम, जय भीम, क्रांतिकारी जय भीम ग ज्योती, कशी आहेस? जय भीम ताई, जय भीम ज्योती, कशी आहेस? झालं का फुल चॅनल मॉनिटर तुझं? आज होणार होतं म्हणा असं मला कळालं. काय झालं राजेंद्र दादा? <laughs> ज्योती, झालं का चहा पाणी? श्यामा ताई, आज जरा तब्येत बरी आहे. बरं वाटत नव्हतं का विजय भाऊ? काय झालं होतं? का आहे की लय लोक बीमार पडले ह्या उन्हामुळं. उन्हामुळे लय लोक बीमार पडले. विजय भाऊ, जय भीम, नमो बुद्धाय. झालं का चहा पाणी? हो, आज होणार आहे. हो, झालं चहा. मी आलो राजेंद्र दादा. खूप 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 स्वागत आहे अनिल भाऊ. मला बोलायचं नव्हतं पण आता झाला का चहा नाश्ता अनिल दादा? बघताय काय श्यामाताई रागानी गुड मॉर्निंग जय भीम केले भवानी. गणेश दादा, खूप खूप स्वागत आहे तुम्हाला पण. क्रांतिकारी जय भीम. झाला का चहा नाश्ता? कुठं आहेत? कामावर गेलात का घरी आहेत? राजेंद्र दादा जय भीम. राजेंद्र भाऊ क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. गणेश दादा जय भीम. गणेश दादा कुठं आहेत? कामावरती का घरी? राजेंद्र दादा जय भीम. मी एक्या ताईला बोलणार. <laughs> श्यामाताई बघू नका रागानी. 4 नंबर नाही के, 4 नंबर नाही केलं भवानी. किती नंबर केली? 5 नंबर का? Thank you, thank you Jyoti, thank you. Rajendra भाऊ, माझं चहा पाणी झालं आहे. तुमचं चहा नाश्ता झाला आहे का? विजय दादा, विजय दादा जय भीम. काही नाही झालं, मी बरं आहे. श्यामा मॅडम विसरता आता. एक ताईना पण जय भीम. नाव घ्यायचं ना एका ताईला. मी पण असंच बोलणार आहे एका भावाला. एका भावाला क्रांतिकारी जय भीम. एका भावाचा चहा नाश्ता झाला का नाही? वकिलाचा ड्रेस आहे, त्या भावाचा चहा नाश्ता झाला का नाही? अनिल भाऊ क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. आम्हाला सुट्टी आहे, मला 2 दिवस आज. हो का गणेश दादा, मग घरीच आहेत का? झालं का चहा पाणी? मग भाजी खराब दिली हिनं, 30 रुपयाला भेंडी दिले त्या बाईनं. अनिल भाऊ गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, जय भीम. 4 नंबर लाईक केलं आहे. Thank you, thank you, धन्यवाद एका भावाला. <laughs> विजय भाऊ बघताय काय रागानी, जय भीम केले भावानी औरंगाबाद वरून. हो का? रागाने कुणी बघत नाही. गणेश दादा जय भीम. Thank you, thank you Jyoti. आरुची mummy बघताय रागानी, जय भीम केले वाघानी औरंगाबाद वरून. <laughs> खूप छान गणेश दादा. चहा झाला का गणेश भाऊ? क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. ज्योती, स्वयंपाक झाला का? ज्योती ताई जय भीम. मी एक नंबरच काय? मी एक नंबरच आहे वाघ तू लाईव्ह वरती. हो का <laughs> राजेंद्र भाऊ? 4 number like done. Thank you, thank you. अगो बाय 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 बाय. थांबा, मी समोरच घेऊन वाचते. माझी भाजीच राहू द्या नीट करायची. वार वार एका सुटले की बघा.
Thank you बरं एक ताईसाठी. Thank you, thank you. एका भावाला thank you, मनापासून धन्यवाद. आई म्हणते श्यामा ताईला माझ्याकडून जय भीम सांगणार सांगणार. आईला पण क्रांतिकारी जय भीम. गणेश दादा, कसे आहे ताई? अनिल भाऊ, जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय. झालं का चहा पाणी? पाऊस आहे का? नाही ग ज्योती, ऊन पडलंय. हो राजेंद्र दादा, तुमचं चहा नाश्ता झाला का? Thank you Jyoti, thank you. झालं का चहा पाणी? चहा झालाय ग ज्योती. Thank you Jyoti, thank you. आज होणार आहे का तुझं चॅनल म्हणू? छान छान, मला कळालं बाई काल असं ज्योतीचं चॅनल कालच म्हणले आम्ही, वाटलं मला. ताई 8 नंबर. श्यामा ताई जय भीम. हो, जय भीम वाले, जय भीम, जय भीम दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. बोला, झाला का चहा नाश्ता? जय भीम वाले दादा, नाव सांगा. ताई 8 नंबर लाईक डन केलं आहे. Thank you, thank you, thank you विजय भाऊ. बोला, सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा. Thank you, thank you Jyoti. माझं वरची कमेंट वाचा ताई. गेली का वरी? ना सांगितलं का? विजय दादा, जय भीम. कुठे गेली गडे अनिल दादाची कमेंट? माझी वरची कमेंट वाचा ताई. झालं हा पाणी? हा राजेंद्र दादा, तुमच्या चहा, माझ्या चहा नाश्ता झाला का? वाचले ना अनिल भाऊ, एका ताईसाठी. आणखीन कुठे गेली? हेच होती का? ठीक आहे. तुम्ही काल माझ्या लाईव्हवर बोलला होता, एक ताई सांग बोलल्या होत्या की एक ताई सांगा. पटापट लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावानो. बरोबर. श्यामाताई जय भीम. हो, जय भीम, जय भीम.
राजेंद्र दादा जय भीम, जय संविधान. जय भीम वाले कोण आहे दादा, नाव सांगा. माझी वरची कमेंट वाचा. वाचली ना अनिल दादा? ताई सांगितलं. विजय दादा जय भीम, जय शिवराया. अनिल भाऊ जय भीम, जय शिवराया, नमो बुद्धाय. गणेश दादा जय भीम. गणेश दादा जय भीम, जय शिवराया, नमो बुद्धाय. किती लाईक झाले आहे? मला इकडे एकच लाईक दिसतात. हो का राजेंद्र भाऊ? 10 झाल्या, 10 10 लाईक झाल्या तर. जय भीम, जय भीम वाले भाऊ, क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. राजेंद्र दादा आहेस कर आणि खंडा नेट टाकलेला आहे तरी पण हे होऊन आले बघा. ताई, मी तुमचा भाऊ आहे. माझाच भाऊ आहे, पण भावाने नाव सांगितलं पाहिजे. जय भीम, जय शिवराया, जय संविधान, नमो बुद्धाय. ताई अरुणा ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं. बोला, झाला का चहा पाणी? तुम्ही काल माझ्या लाईव्हवर एक ताई रुसली होती का नाही सांगा. आज मी रुसलो आहे. हो का? आज भाऊ रुसलाय का? काल ताई रुसलती. हो, रुसली होते ना मी. गणेश दादा जय भीम, जय जय शिवराया, जय भीम वाले दादा, जय भीम वाले दादा, नाव सांगा. अरुणा ताई बघताय काय रागानी, जय भीम केले वागानी औरंगाबाद वरून. छान छान गणेश दादा. गणेश दादा, आईला सांगा जय भीम, जय शिवराया. अरुणा अरुणा शुद्धाजी बघता काय रागानी, जय भीम केले तुम्हाला दोघांनी औरंगाबाद वरून. अरुणा ताई जय भीम. धन्यवाद गणेश दादा. <laughs> यांना हॅलो म्हटलं, यांना हॅलो म्हटलं. ज्योती ताई जय भीम, जय शिवराया. अरुणा ताई जय भीम. महादेव दादा असतील. नाही नाही, महादेव पप्पू नव्हती. स्वाती, ज्योती, तुला पप्पून सांगितलंय म्हण की काय की मला म्हणाल ज्योती ताईला विचारा. काय सांगितलंय? आधी लाईक करा मग कमेंट करा. बरोबर अरुणा ताई. <laughs> तुम्ही कशामुळे रुसल्या होत्या श्यामा ताई? असंच एक भाऊ बोलत नव्हते म्हणून मी रुसले होते. मी कामात होते, 2 दिवस पाहुणे आले होते.
रात्री गेले पाहुणे, पुण्याचे भाऊ आले होते. 11 number like done. Oh my, कुणाची आहे माही? खूप खूप स्वागत आहे दादा. बोला ताई, मी कोण आहे? तेच तर कळणार झाले. नाव सांगा ना, काय आयडी बदललात? अरुणा ताई जय भीम यांना हॅलो म्हटलं. बोला बोला दादा, तुमचं खूप खूप स्वागत आहे. अरुणा ताई, ड्युटीला सुट्टी आहे का आज तुम्हाला? अनिल दादा जय भीम, जय शिवराया. ज्योती, स्पीकर म्हणजे काय? जय भीम, जय भीम वाल्या दादाना जय भीम आणि अनिल काका जय भीम. <laughs> काय नाव घेऊन आलेत किंवा आज लय आयडी बदललेल्या दिसायला आता आहे का? अरुणा ताई, दाजीला तुम्हाला दोघांना कामाला सुट्टी आहे का आज? ओम भावाची ताई आल्या, श्यामा ताई. <laughs> अबोली आहे का अबोली ताई? अरुणा ताई, अरुणा ताई, कामाला 2 दिवस सुट्टी आहे मला, आज उद्या. जय भीम ताई, जय भीम, जय भीम दादा, खूप खूप स्वागत आहे. बोला, झाला का चहा नाश्ता? क्रांतिकारी जय भीम तुम्हाला भगवान दादा. अनिल काका नमस्कार. ओ मामा, मामा बोला, काय बोला ओ भच्ची ताई. अरुणा चोबाराकर जय भीम, नमो बुद्धाय. झालं का चहा पाणी? श्यामा ताई जय भीम. हो कांचन ताई, का कांचन ताई, खूप खूप तुमचं स्वागत आहे. तुम्हाला पण क्रांतिकारी जय भीम. बोला, झालं का चहा पाणी? कांचन ताई बघताय काय रागानी जय भीम केले औरंगाबादून भावानी. राजेंद्र दादा जय भीम, जय संविधान. गणेश दादा जय भीम, जय जय भीम, जय शिवराया, नमो बुद्धाय. नमस्कार ओ आत्या. हा नमस्कार हो आत्या. हा, नमस्कार नमस्कार. बोला, खूप खूप तुमचं स्वागत आहे. झालं का चहा पाणी? भांडू बोला आले आहे बाहेर. आंबेवाली का? वाले आले. 12 number like done. Thank you, thank you दादा, thank you. भगवान दादा, झाला का चहा पाणी? राजेंद्र दादा बघताय काय रागानी छोट्या भावानी अन जय भीम केलंय तुम्हाला औरंगाबाद वरून.
हो ताई, झालं आहे चहा पाणी. स्वयंपाक झाला का ताई? ताई, लाईव्ह वर भावाचे स्वागत करायचं नसतं, धन्यवाद म्हणायचं नसतं भावाला छोट्या. हा मी तुमचा. हो का गणेश दादा? ठीक आहे, ठीक आहे, नाही म्हणणार. त्या मानाचा तो मानाचा आला माझा छोटा भाऊ. बोला बोला सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. गेले का विजय भाऊ, अनिल दादा? मला आज केळी वाटायची म्हणतोजीला, तिथं गाणी करणार आहे. राजेंद्र भाऊ, अनिल दादा, गणेश दादा, काका घाबरले का काय? आणि तुम्हाला आज केळीचं कॅरेट आणले म्हणून आज उशीर झालाय. मार्केटला गेले होते आज मी. आपल्याला उद्या की आई आजच वाटायचे केळी. ती शिबिर चालू नाही का बघा, त्याच्यासाठी. हे का दिसते का केळी? <laughs> नाही. 500 रुपयाची आणली आहे केळी. 11 वाजता जायचंय. काका बाबा पण गेले. जय भीम, नमो बुद्धाय. गणेश भाऊ, झालं का चहा पाणी? राजेंद्र दादा, मी चहा पित नाही, सण सण झाल्यावर डायरेक्ट जेवण करतो. बरोबर बरोबर, जेवणच करायचं गणेश दादा, नाही चहा पित बसायचं. मी पिले. दूधवाला का आलं नाही की बघा आज. सोयरे आज पण सोयरे आल्यात, नांदेडची ननंद आली आहे, पण तिकडं आहेत आता, येतील चहा पाण्याला. म्हणलं एखादा घंटा तरी घ्यावं लाईव्ह, पुन्हा दुपारून निवांत घेणार आहे. चष्मा काढून केळी वाटायला जा. का बरं राजेंद्र भाऊ, चष्म्यातून दिसणार नाही का? नमस्कार समाचार दादा, नमस्कार. समाचार बोला बोला. आज आपल्या आनंदनगरच्या विहारात येणार आहेत. मग कुणी कुणी जेवण दिलंय, मी म्हणलं आपण फळं द्यावं म्हणून फळं आणले सकाळी मार्केटवरून. ताई, मला केळी खायची तुमची. <laughs> या की मग गणेश दादा, या खायला या. 15 डझन आहेत म्हणाले माहिती त्यांनी, आता बघावं लागेल मोजून 15 डझन आहेत का किती. किलोवर दिले पण केळी.
बोला बोला सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. कुठे गेले सर्व भाऊ? कमेंट करा. ज्योती गेली का ग? स्वाती आली नाही आज. नमस्कार समाचार ताई, मला केळी खायचे. कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा सर्वांनीच पटापट. 10 वाजेतच घेणार आहे आज मी. एक तासच, पुन्हा तयार व्हावं लागेल ना, जावं लागेल, 11ला जायचंय. राजेंद्र भाऊ, विजय भाऊ, अनिल दादा गेले का? अरुणा ताई, ज्योती, गणेश दादा बोला, कमेंट करा, लाईक करा. वैभव आला नाही आणखीन. विजय भाऊ, विजय भाऊ येऊन गेले. विजय दादा नाही, चंद्रभान दादा नाही, चंद्रकांत दादा नाही, पल्लवी नाही, सत्यपाल दादा नाही, लातूरची स्वाती नाही, पुण्याची स्वाती नाही. बोला बोला सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा सर्वांनीच. उन्हात चष्मा घातल्यावर डोळ्याला त्रास होतो हो का? हिंदी का? म्हणते काका घाबरून पळून पळाले अनिल काका. हो का दादा? घाबरणार अनिल दादा, कधी घाबरा. गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. कपूर दादा बोला, खूप खूप स्वागत आहे तुमचं. झाला का चहा नाश्ता? Good morning. चला आज आपल्या प्रकाश आंबेडकर दत्ताची बर्थडे आहे. सतीश फोन फोटो लावायची आहे मला. हो का? डिलीट का केलात गणेश दादा? आले बाबा चंद्रभान दादा. मला वाटलं लाईक वाढायला तेव्हा चंद्रभान दादाच आहेत. ताई मी लाईक केली आहे. Thank you, thank you Chandrabhan दादा, खूप खूप स्वागत आहे. झाला का चहा नाश्ता? क्रांतिकारी जय भीम तुम्हाला. श्यामा ताई जय भीम, जय भीम, जय भीम. क्रांतिकारी जय भीम दादा. चंद्रभान दादा, झाला का चहा नाश्ता? <laughs> मला आज थोडा उशीर झाला, मार्केटला गेली होती मी. ते आपल्या घरात आज भंतूजी येणार आहेत, त्याच्यामुळं. ताई मी पण लाईक केली. Thank you, thank you दादा, thank you. Kapoor दादा, चहा पाणी झालं का? निकम दादा बघताय काय रागानी? गुड मॉर्निंग, जय भीम केलं ना भावानी. छान छान. <laughs> गणेश दादा जय भीम, जय शिवराया, नमो बुद्धाय. हो ताई.
सर्व नवी का? सर्व नाव फोटो झाले आहे. पहिल्या शिकले असते तर आत्ता फायदा झाला असता. बरोबर राजेंद्र भाऊ, इकडे पुतणी आले म्हणून पळाले काका. <laughs> येतात येतात, पळणार पळत नाहीत अनिल दादा. चंद्रभान दादा, जय भीम, नमो बुद्धाय. झालं का चहा पाणी? जेवण झालं ताई. बापरे, किती छान दादा. बघा, अजून स्वयंपाक नाही माझं, तर भाजी निवडणं चालू आहे. राजेंद्र दादा, जय भीम, जय शिवराया, नमो बुद्धाय. ड्युटीवर आहेत का चंद्रभान दादा? ड्युटीवर आहेत का? बोला बोला. किती आहे बघा हे काही भाजीला. सध्या काय सध्या ताई, मी झोपडीतून कमेंट करत आहे. हो राजेंद्र दादा, नाश्ता केला आहे. हो ताई, मी ड्युटीवर आहे. हो का दादा? <laughs> आज स्वाती आली नाही बघा अजून. कशी आहे की तिची तब्येत? बरंच नाही की तिला आता 2-4 दिवस झालं. बोला बोला. सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा. परिस्थिती विभाजन आहे. बघा बघा म्हणलं तरी कुणाला राग येतो माझा, मला आता सांगा. कुणालाच राग येत नाही गणेश दादा. ताई, तुमच्या भाच्याला काका घाबरले. माझ्या भाच्याला कधी घाबराव काका? कधीच घाबरत दादा, कधीच घाबरत नाही. तर तुमचा चहा पाणी झाला का ताई? हो दादा, माझा चहा झाला, चहा पिली. ते आज जरा केळी वाटायचे म्हणून मला आज काही नाश्ता वगैरे केला नाही.